मध्यमवर्गीय कुटुंबातील असली तरी आईवडिलांनी मात्र तिला लाडात वाढवलेली होती. बालपणापासूनचे तिचे सगळे हट्ट विना तक्रार पुरवले गेले होते. कदाचित एकुलती एक असल्यामुळे तसं होणं स्वाभाविक वाटत होतं. अर्थात त्यामुळेच तिच्या आईवडिलांसाठी ती खूपच लाडकी होती. पाठवणी करताना आईला हुंदका आवरत नव्हता. पाहुण्यांशी बोलता बोलता वडिलांच्याही डोळ्याच्या कड्या पाणावल्या होत्या. तरीही स्थळ छान असल्यामुळे आईवडील समाधानी होते. नाही म्हणायला तिच्या आईवडिलांना काळजी एकाच गोष्टीची होती, ती म्हणजे तिच्या हातात सतत असलेला मोबाईल. आईवडिलांच्या मते तिने मोबाईल वरची खाटखूट थोडी कमी करावी, शिवाय सोशल मीडियाचा वापर प्रमाणातच करावा. पण आपलं मत त्यांनी कधीच तिच्यावर थोपवण्याचा प्रयत्न केला नाही. नव्या काळातील नव्या विचाराची खुशी नव्याप्रमाणे सोशल मीडिया वापरून खुश होती. स्वतंत्र मोकळं आयुष्य जगण्याची इच्छा तिच्या मनात सुरुवातीपासूनच होती. नव्या जमान्याचा स्मार्टफोन तिचा तर जीव की प्राण होता. दिसायला सुंदर असलेल्या खुशीला आपल्या रूपावर थोडासा का होईना पण गर्व होता. व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि बऱ्याचशा सामाजिक कट्ट्यावर ती स्वतःचे विचार मांडायची. सेल्फी काढणे, प्रोफाईल फोटो बदलणे, व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवणे, ते दुनियाभराच्या साईटवर टाकत जाणे असे तिचे आवडते छंद होते. फेसबुकवरचे तिचे फोटो शेकडो लोकांना आवडायचे. टिकटॉकवरचा तिचा अभिनय आणि नृत्य चांगलेच प्रसिद्ध व्हायचे. रोज मैत्रिणीशी मनसोक्त गप्पा मारायची. या सर्व गोष्टीमुळे ती खूप खुश असायची. लग्नानंतर अजून बऱ्याच जागी आपले सोशल अकाउंट उघडले होते. नवरा तसा सामंजस्य होता. तिच्या सवयीत त्याला वावगे असे काहीच वाटले नाही. खुशीला सुरुवातीला नवीन नवीन सर्व म्हणून सर्व काही छान वाटायचे. लोकांच्या लाईक, कमेंट्स यामुळे स्वारी खुश असायची अगदी. पण हल्लीच्या काही दिवसात मात्र खुशीचा सोशल मीडियावरचा वावर वाढत चालला होता. आपल्या मागील पोस्टपेक्षा आता येणारे लाईक कमी झाल्याचे दुःख तिला सारखंच वाटत राहायचं. तिचं मन त्यामुळेच उदास होऊ लागलं. त्यामुळे जास्तीत जास्त चर्चेत राहण्यासाठी ती सोशल मीडियावर अजून जास्त वेळ देऊ लागली. काय ग, काय होतंय? त्या रात्री नवऱ्याने तिला विचारलं. काय नाही, कुठे काय?
थोडासा चाच पडत ती म्हणाली, मग लक्ष कुठे आहे तुझं? जेवण थंड होत चाललंय. तो म्हणाला. तू माझ्या पोस्टला लाईक का करत नाहीयेस? तिने त्रासिकपणे विचारलं. कुठल्या पोस्ट? विषय कुठच्या कुठे भरकटल्याने त्याने भुवया उंचावल्या आणि ती म्हणाली, फेसबुकवरचे आणि माझे व्हॉट्सअपचे स्टेटस पण तू बघत नाही. माझ्या कोणत्याच कामात तुला आवड नसते. तू म्हणजे अगदीच अरसिक आहेस. तिने घडणाऱ्या गोष्टीचा खापर त्याच्यावर फोडायला सुरुवात केली होती. त्याने शांतपणे जेवण उरकले आणि खुशीच्या सुरू असलेल्या तक्रारीचे पाढे तो अजूनही ऐकत होता. काही वेळ तिची कुरकुर थांबली तेव्हा त्याने बोलायला सुरुवात केली. हे बघ खुशी, घरात तू करत असलेल्या प्रत्येक कामाचा मी आदरच करतो. जमेल तशी तुला मदतही करतो. तू नवे नवे पदार्थ बनवतेस त्याचे मी नेहमीच कौतुक करतो. तुझ्या हाताला छान चव आहे. तू मला किती आवडतेस हे देखील मी तुला वारंवार सांगत आलोय. राहिली गोष्ट तुझ्या सोशल मीडियावरच्या कामाची, तर मी स्वतःचेच फेसबुक कित्येक महिन्यात पाहिले नाही. व्हॉट्सअपवर कोण काय करतं, स्टेटस ठेवतं हे सुद्धा पाहणं मला जमत नाही. माझं खरं मत सांगायचं तर मला उगाच सोशल मीडियावरती वेळ खर्च करायला आवडत नाही. आपली नोकरी आणि कुटुंबाला देता येणारा वेळ यातच मी समाधानी आहे. त्याच्या या उत्तरावरती ती अजूनच खट्टू व्हायची. खुशीची आई वडिलाप्रमाणे तिच्या नवऱ्याला कधी कधी ही तिची सवय खटकायची. कधी जेवताना, कधी एकमेकांशी संवाद साधताना ती मध्येच मोबाईल हातात घेऊन घ्यायची आणि मग नवऱ्याचाही हिरमोड व्हायचा. घरातल्या प्रत्येक आनंद देणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष होऊन जायचा. त्यामुळे त्याने एक दोनदा तिला समजावून पाहिले, पण त्याने कधी तिच्या व्यक्तिस्वातंत्र्यावर गदा आणण्याचा प्रयत्न केला नाही. त्या दोघांना जेव्हा पहिलं मूल झालं त्याआधी म्हणजे खुशीच्या गरोदरपणातल्या काळात तिची मनस्थिती बिघडू लागली होती. टिकटॉकवर व्हिडिओ बनवता येत नव्हते, फेसबुकवर फोटो टाकता येत नव्हते. तिथे इतरांची प्रगती पाहून मात्र जळफळाट होत होता. सोशल मीडियावर स्वतःच्या पोस्ट टाकता येऊ शकत नसल्यामुळे तिची लहान लहान बाबीवरून चिडचिड होऊ लागली होती. नवऱ्याने ते काळातही समजावण्याचा खूप प्रयत्न केला. त्याचा विरोध खुशीच्या मोबाईल वापरण्यावर नव्हताच मुळी. विरोध होता तो फक्त मोबाईलचा तिच्यावर होणाऱ्या वाईट परिणामाची त्याला चिंता वाटायची. पण खुशी मात्र खुशीच, ती कुठलं कोणाचं ऐकते.
सोशल मीडियावर ती काही केल्या कमी व्हायचं नावच घेत नव्हती. कसेबसे मूल झाल्यावर आपण सुटलो या विचाराने हॉस्पिटलमध्ये असताना पुन्हा मोबाईल हातात घेतला. मधल्या काळातली कसर लवकरात लवकर भरून काढायची होती तिला. खूप सारे व्हिडिओ बनवायचे होते, फोटो काढायचे होते. पण हाय रे, गरोदरपणाच्या तिच्या रूपावर काही परिणाम का होईना झालाच होता. शरीर काहीसे बेढप झाले होते. सोशल मीडियावर तर तिचा प्रभाव अगोदरच कमी झाला होता. त्यात नेहमीची चढाओढ ही कायम राहणार या विचाराने तिच्यावर आणखी दडपण आले. मोबाईल हातातच होता. सहज म्हणून फेसबुक उघडले. कुठेतरी आईवरचा लेख समोरच दिसला. लेख थोडा मोठा होता, पण वाचायला सुरुवात केली. मुद्दे पटत होते म्हणून अर्ध्यावरती सोडता येईना. साधारण 20 मिनिटात लेख वाचून झाला. पाठवणी करताना आईने दिलेला हुंदका आठवला. तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर येऊ लागले. आईची माहिती सांगणारी कुठलीही कथा, लेख, कविता वाचकाला कंटाळवाणी कधीच वाटू शकत नाही. आईची ममता तिच्यावर लिहिताना सामान्य लोकांची लेखणी असामान्य ठरते. त्या लेखातील मुद्द्यांनी खुशीच्या डोळ्यावरची झापड उघडली. आई झाल्याचा खरा आनंद तिला तो लेख वाचल्यानंतर आला. शिवाय त्या आनंदाची अनुभूती घेतल्यावर तिला कळून चुकले की आजवरचे सोशल मीडियाकडून मिळालेल्या हजारो क्षणिक सुखापेक्षा हा आनंद किती मोठा होता. एक एक करत तिने सगळ्या साईटवरून आपले अकाउंट बंद केले. आता तिला खूप मोकळं मोकळं वाटत होतं. कसलेच बंधन नव्हते, कोणती वेळ पाळायची नव्हती. पण थोडासा तर हा विरंगुळा हवा ना माणसाला. लहानपणी खूप वाचन व्हायचे म्हणून तर स्वतःचे सोशल मीडियावर मांडण्याइतपत ती समृद्ध होती. कित्येक वर्षांनी मन एकाग्र करून आज हा लेख वाचला आणि त्याचाही ऐनवेळी फायदा झाला या विचाराने तिला नवी दिशा उमगली. इतक्यात तिथे नवरा आला. खुशीच्या चेहऱ्यावर स्मित पाहून त्यालाही बरे वाटले. का ग, एकटीच का हसतेस? ऐका ना, मला काही पुस्तक आणून द्या ना वाचायला, ती लाडात म्हणाली. पुस्तक? तो आश्चर्यचकित झाला. आणि मग तुझं सोशल मीडिया? त्याने खूप आश्चर्याने विचारलं. बस आता, ती लटक्या रागात लाडात म्हणाली. मला आता पुस्तक हवी. आणि ती त्याच्या मिठीत शिरली. तो म्हणाला, आज मला खरी माझी बायको परत मिळाली. आणि म्हणाला, आता पुस्तक नंतर वाच आणि जरा माझ्याकडे बघ. किती दिवस झालं तू मला नीटसुद्धा भेटली नाहीस. आणि त्याने तिचा कान चावला. इश, असं म्हणून ती लाजली. आणि तो म्हणाला, इतके दिवस सोशल मीडियाला पोसलं ना, आता नवऱ्याला पोसा जरा. किती दुर्लक्ष केलंस तू माझ्याकडे, आता तुझी सुटका नाही. सोशल मीडियासाठी रात्रभर जागायचीस ना, आता इथून पुढे माझ्यासाठी जगायचं आहे तुला. आणि ती फार लाजून त्याच्या मिठीत शिरली.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.